वोट चोरीच्या विरोधात इंडिया आघाडीच्या तीनशे खासदारांनी काढला निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर धडक मोर्चा.
भाजप आणि निवडणूक आयोग एकत्रित येऊन देशात वोट चोरी करत असल्याचा गंभीर आरोप विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला. खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीच्या सुमारे तीनशे खासदारांनी संसद भवनापासून निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. दरम्यान पोलिसांनी हा मोर्चा अडवला. खासदारांनी त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केलं. यावेळी ठिय्या आंदोलन सुरू असताना काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, खासदार प्रियांका गांधी, खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह इंडिया आघाडीच्या खासदारांना पोलिसांनी मार्गात अडवून ताब्यात घेतलं. वोट चोर गद्दी छोड या घोषणांनी दिल्लीचं वातावरण दणाणून गेलं. वोट चोरी देशाच्या लोकशाहीकरता गंभीर धोका बनली आहे. पोलीस बळाचा वापर करून करोडो मतदारांनी निवडून दिलेल्या जवळपास तीनशे खासदारांचा आवाज दाबला जात असल्याचं या आंदोलनादरम्यान सांगण्यात आलं. वोट चोरी थांबण्यासाठी आणि देशाची लोकशाही टिकवण्यासाठी लढा आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा या आंदोलनादरम्यान देण्यात आला.